विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र कष्ट करून भारत मातेच्या डोईवर एक साज चढविला. तो साज म्हणजे कोट्यावधी भारतीयांचं भविष्य घडविणारं संविधान. 26 नोव्हेंबर 1949 रोजी जगातील एकमेव विस्तृत लोकशाहीला संसदेत सर्वानुमते मान्यता मिळाली. तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र बहाल करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी तमाम भारतीयांच्या वतीने हा मानाचा मुजरा.
खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा हक्क दिला साऱ्यांना.
ताठ मानेने जगण्याचा विश्वास दिला साऱ्यांना.
खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा हक्क दिला साऱ्यांना.
ताठ मानेने जगण्याचा विश्वास दिला साऱ्यांना.
लोकशाहीला, राष्ट्र ऐक्याला जिथे ठेविले अग्रक्रमाला. सार्वभौमाचा, बंधुभावाचा दिला संदेश साऱ्या जगाला. तुम्हा मिळे जो गणराज्याचा मान, ज्या धाग्याचे हे विणकाम, ते भारताचे संविधान, भारताचे संविधान, भारताचे संविधान.
दहन करुणी मनुस्मृतीचं अभिमान संविधानाचा डंका पिटला. मंथन करुणी दिव्य ज्ञानाचं हा भारत जन्माला घातला, हा भारत जन्माला घातला.
पंजाब, सिंध, गुजरात, मराठा,
हिमगंगा ते अरबी सागरा.
पंजाब, सिंध, गुजरात, मराठा,
हिमगंगा ते अरबी सागरा.
भारत भूमी लेकरांचा, विविधेतल्या ऐक्याचा.
भारत भूमी लेकरांचा, विविधेतल्या ऐक्याचा.
जिथे अभिव्यक्ती, विश्वास आणि श्रद्धा, जिथे दर्जाची संधीची समता, जिथे अभिव्यक्ती, विश्वास आणि श्रद्धा, जिथे दर्जाची संधीची समता, जिथे चेतना, जिथे प्रेरणा, जिथे न्यायाचे वरदान, उपासना जी प्रार्थना, जपे सर्वांचा स्वाभिमान, तुम्हा मिळे जो गणराज्याचा मान, ज्या धाग्याचे हे विणकाम ते भारताचे संविधान, भारताचे संविधान, भारताचे संविधान. भारताचे संविधान, भारताचे संविधान.
लोकशाही जागवा, संविधान जगवा आणि देश वाचवा.
भारताचे संविधान
भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
भारताचे संविधान, भारताचे संविधान. ते भारताचे संविधान, भारताचे संविधान, भारताचे संविधान.
संविधान, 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 संविधान. नाही कोणतीही वाण दिले समतेचे दान, नाही कोणतीही वाण दिले समतेचे दान, ठेवू तिरंग्याचे भान, जागवू संविधान, जागवू संविधान.